नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इथं घरातले सगळे मेंबर जेवणाची तयारीमध्ये लागलेले असतात. तेवढ्यातच अंकल आता बोलले आता सत्याला की वडील ट्रेन चालवतो, तो ॲटो चालवतो, भारी वडिलांच्या पायावरती पाय ठेवलेस असं बोलल्यानंतर सत्याला राग आलेला असतो आणि सत्या जातो आणि अंकलच्या गळ्याभोवती जोरात हात दाबत असतो. त्यावरती आता सगळे बोलत असतात, देविका बोलत असते, अंकल आईना हाक मारत असते सासूला, आई पहा ना कसं करतोय तो. त्यावरती सत्या बोलतो, ते जाऊन दे, आमचं जाऊन दे, तू तू काय करा अंकल, तुम्ही तुमचा जो जावई आहे ना त्याला विचारा तू काय काम करतोस म्हणून, त्याची ना साधी हातगाडी घ्यायची सुद्धा लायकी नाही असं बोलतो. पंकज इकडे सत्याला बोलत असतो, सोड सोड, आणि सत्यानं काही सोडलं नसतं. आता इकडे देविका बोलत असते आईंना, आई सांगा ना त्याला सोडायला. त्यानंतर मग आता लगेच निरूपा बोलते, ए सत्या सोड त्यांना असं बोलल्यानंतर सत्या त्यांना सोडतो. त्यानंतर सत्याने सोडल्यानंतर मात्र अंकल आता जरासं टेन्शन आलेलं असतं, काय सत्या काय साधा सुद्धा दिसत नाही बरं का, काय हा सगळ्यांसमोर माझा गळा धरायला पण कमी करत नाही. मग अंकल आता ती गोष्ट चेष्टेवर नेतो आणि बोलतो, अरे वा वा वा, ह्याला पण माझ्यासारखी चेष्टा करायची सवय वाटतं असं बोलतो. माशाल्ला माशाल्ला करतो आणि टाळ्या वाजून हसतो. त्यानंतर आता मात्र ह्याचं बोलणं त्याला राग आलेला असतो मनातल्या मनात सत्याचा, म्हणून काय करतो, चला मी आता तुम्हाला मदत करू लागतो, बाबा मदत करू लागती, मी पण मदत करू लागतो, माशाल्ला माशाल्लाच करतो. नंतर त्या मी भाजी कट करू लागतो. आता रिया बघतच असते, हा असला कसला अंकल आहे. तर आता अंकल बोलतो, हो मी तुम्हाला मदत करू लागतो जेवणाला, द्या मला भाज्या कट करायला, आता तुम्ही अशा हळू स्लो भाज्या कट करत बसला तर तुम्हाला सकाळ होईल असं ना अंकल बोलत असतो. तर यावरती निरूपा बोलते, कशाला नको, तुम्ही कशाला भाज्या कट करताय, नका करू भाज्या तुम्ही कट. तर यावरती अंकल बोलतो, माझं जे टॅलेंट आहे ते तुम्हाला दाखवलं पाहिजे ना, शेवटी माझ्यामध्ये जे जे टॅलेंट आहे ते तुम्हाला मी दाखवतो असं बोलतो. त्यानंतर मग आता इकडे मीरा त्याला एक भोपळा देते आणि चाकू देते. आता हा काय करतो की मला थोडंसं पाणी द्या म्हणतो आणि आता मटण कापताना कसं हातावरती पाणी घेतलं जातं आणि दोन सुऱ्या घेऊन सुऱ्यांना धार लावली जाते, सेम त्या पद्धतीनं हा करत होता. आता मात्र सगळ्यांना वेगळंच काहीतरी वाटत असतं, हा असा का करतोय, अशी भाजी कट करतात का काय, असे सगळे विचार करत असतात. त्यानंतर मात्र त्याने सेम जसं तो मटन शॉपवरती करतो, कसं आहे शेवटी तो रक्ता हाडामाडाचा मटन शॉपवाला, त्याला सगळी सुरी हातात घेतल्यानंतर त्या गोष्टी होणारच ना, सेम तसा करायला लागला. निरूपाही पाहत होती हा असा का कट करतोय. त्यानंतर मात्र आता त्यानं काय केलेलं असतं, मस्तपैकी मटण कापताना कसंच आपण धार लावतो तशी धार लावून पाय एक वरती खुर्चीवरती ठेवून दोन्ही हातानं तो भोपळा कट करायला लागलेला असतो. आता मात्र आता देविकाची झाली फजिती. देविका मनामध्ये विचार करते, बापरे आता हा असं कापायला लागले मटण कापल्यासारखं, आता सगळ्यांच्या लक्षात येते का काय.
आता मात्र रवी कसं आता त्याला जरासं हॉटेल मॅनेजमेंटमध्ये असल्यामुळे त्याला आता कळत असतं हा काही तर करतोय वेगळं. त्यानंतर मग आता हिनं मात्र डोक्याला हात लावला आहे, आता काय खरं नाही, आता हा मटण कापल्यागत कापायला लागला आहे, आता सगळ्यांना समजते का काय काय माहिती. मग आता रवीच्या डोक्यामध्ये मात्र लाईट पेटलेली आहे. निरोपा मात्र बघत असते की हा असला कसला भाजी कापतोय, काय करायला लागलाय, सगळा चेंदा मेंदा त्या भोपळ्याचा करायला लागलाय. ते पाहून आता सत्याच्या आला आहे लक्षात. सत्या आता हळूच विचारतो रवीला, रवी तुला काय वाटतंय रे, तुला अनुभव आहे ना, हे जे कापतोय का नाही ते कशा पद्धतीनं कापतोय, तुला काय वाटतंय असं ना सत्या रवीला विचारत असतो. हा आपला बेधुंद होईन मटण कापल्या कापला भोपळा कापत असतो. तर रवी बोलतो, अरे हे तर का नाही असं मटण कापतात बघ, जे एक्सपर्ट असतात ना मटण कापणारे माणसं ते मटण कापत असतात. तर यावरती सत्या म्हणला, मला तरी डाऊट होता असे मटण कापल्यागतच करतोय म्हणून म्हणलं तुला विचारावं. मग आता रवी बोलतो, हो हो मटणच कापतात असं मी तुला सांगतो. मग यावरती आता सत्या बरोबर गंमत करतो. सत्या बोलतो, रव्या तुला त्या शेजारच्या घरातल्या जित्या माहिती आहे का, कसलं भारी मटण कापतो रे, एक नंबर मटण कापतं, बघायला बसू वाटतं असं म्हणतो. तेवढ्यात आता मग त्या अंकलला इथं राग, तो बोलतो, ए कोण जित्या, अख्ख्या सांगलीत माझ्यासारखं मटण कापणारं कोण नाही, असं तो सुलतान भाईसारखा कोणी सांगलीत मटण कापणार नाही. मग सत्या बोलतो, कोण सुलतान भाई आणि सांगलीत सुलतान भाई कोण, असं बोलल्यानंतर आता मात्र अंकल फसलेला आहे, कारण की सत्याने बरोबर सुलतान कोण सुलतान असं विचारल्यानंतर आता मात्र सगळी देविकाही टेन्शनमध्ये आली आहे. मीराही पाहत आहे आता हे काय आलं सुलतानमधील आणि मटण कापणारा असं बोलल्यानंतर आता निरोपालाही थोडंसं हे वाटतं. तर निरोपा लगेच बोलते, अरे तुला माहिती आहे का दुबईमध्ये असतात ना सुलतान वगैरे राजे असतात ना त्यांच्याबद्दल बोलत असेल, तू काय कधी दुबईला गेलायस का तुला माहिती असायला, असे निरोपा बोलते सत्याला. तर सत्या बोलतो, तू गेली होतीस का तुला माहिती असायला. तर निरोपा बोलते, मी गेली नसली तर मला सगळी माहिती आहे, मला तू सांगू नकोस असं बोलते. आणि आता सत्याला गप करते आणि सत्याकडे ते रागाने पाहत असते, कारण की तिला असं वाटत असतं हा सारखा सारखा ना अंकलना काहीतरी म्हणत आहे. यावरती सत्या बोलतो वडिलांना, बा तू रोज उठून तिला कामामध्ये मदत करू लागतो, काम करू लागतो, तुझं कधी कौतुक केलं काही ना, आणि ह्या अंकलनं एखादी भाजी कापून दाखवली तर त्याचं किती कौतुक करायला लागले असं बोलतो. त्यानंतर मीरा आता सत्याच्या जवळ येते आणि सत्याला बोलते, अहो मला काहीतरी गडबड वाटत आहे ना, सारखी ना देविका त्या अंकलची सावरासावर करत आहे अंकलना. तर यावरती देविका काय करते, अंकल चला तुम्हाला ॲसिडिटी झाली ना, मी तुम्हाला गोळी देते असं करून ना रूममध्ये घेऊन जाते.
आता ह्या दोघांच्या लक्षात आलं आहे. तर सत्या बोलतो, आता आपल्याला त्या दोघांच्या मागं राहिलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही ह्या दोघांमध्ये काय बोलणं चाललंय ते. आता इकडे देविका अंकलला घेऊन आलेली असते आत रूममध्ये आणि इतकी ओरडते, बोलते काय काय तुम्ही काय करताय काय, प्रत्येक वेळी बघाल तेव्हा चिकन मटन तंगडी सूप पाय सूप चाललेलं असतं तुमचं, कसलं तुमचं काय कसलं घाणेरडं, मला वाटतं तुम्ही कधी आयुष्यामध्ये कधीही ऑडिशन दिली नसेल, काही तुमचा उपयोग नाही. तर यावरती अंकल बोलत असतो, तूच बोलली होतीस ना नॅचरल वाघ रिअल वाघ, म्हणून मी नॅचरल वागायला गेलो आणि त्यामध्ये मग मी जरासं फसलो. तर ती बोलली हां ओरिजिनल कॅरेक्टरमध्ये पण तू आलास ना एक लाईनमध्ये. आणि तो बोलत असतो, मी काय करू, त्या सत्यानं तसं केलं ना, त्या जित्याचं नाव घेतलं, मला खूप राग आला, तुला सांगतो देविका, अख्ख्या सांगलीत माझ्यासारखा मटण कापणार कोण नाही. तर यावरती देविका बोलते, हे बघ तुला राग आला ना, तसा डायरेक्टरला राग आला ना मग कळेल, हाकलून लावतील तुला, आता हे सगळं कॅमेऱ्यात कैद झाले आहे, तू स्क्रिप्टच्या बाहेर कसं जातोस रे. तर यावरती अंकल बोलतो, नाही आता असं होणार नाही, मी जरासं ओव्हरच करायला गेलो, मला राग आला होता म्हणून मी जरासं ओव्हर झालो, बाकी काही नाही. तर यावरती देविका बोलते, काही तुझा उपयोग नाही, आता ना त्या दिग्दर्शकांना कळालेलं आहे, आता ते नाही तुला परत कधी स्क्रिप्ट देणार नाही आणि कधी तुला ऑडिशन द्यायची वेळही येणार नाही. तर यावरती तो बोलत असतो, नाही नाही आता नाही, आता असं होणार नाही, असं बोलत असतो. यावरती आता सत्या बोलतो, जातो मी अंकलसाठी गोळ्या घेऊन देतो. तर यावरती निरूपा बोलते, नको इथं बस, जायचं नाही. तर यावरती सत्या बोलतो, असं कसं, आपले पाहुणे आहेत ते, त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना ॲसिडिटी झाली म्हणून गोळ्या आणून द्यायला नको का. तर यावरती निरूपा बोलते, काही गरज नाही, तू इथं बस, बघायला काय करायचं. तर सत्या काय तिचं ऐकत नाही. सत्या बोलतो, नाही नाही देऊन येतो आत्ताच्या आत्ता, त्यांना त्रास व्हायला लागलाय, बघतो की कुठल्या गोळ्या पाहिजे ते, ॲसिडिटी कशाने झाली मला बघितलं पाहिजे, असं बोलून ना सत्या तिथून हॉलमधून आता इकडे रूममध्ये यायला लागले असतो. आणि इकडे ही बोललेली असते, आता तू अडकणार. तर यावरती सत्या बोलतो, कोण अडकणार आहे, असं त्या दोघांना मध्ये बोलताना ऐकल्यानंतर थांबवतो. यावरती निरूपा विचार करत असते, आता तिथं जाऊन काय बोलवणार म्हणजे मिळवलं, असं निरूपा विचार करत असते. तर यावरती हे दोघे एकदम वेगवेगळे उत्तर देतात. हा बोलतो, मग नाही नाही मला ॲसिडिटी झाली ना, ती म्हणते कशाने झाली ॲसिडिटी, तर नाही ती हा अंकल बोलतो भाजीने, आणि ही बोलते भारतातून बाहेर आल्याने. तर यावरती तो बोलतो, काही नाही भाज्या जास्त बघितल्या ना मला ॲसिडिटी होते. तर यावरती सावरा सावरा करते देविका, माझे अंकल भारताबाहेरून आलेत ना, प्रवास खूप झाला आहे म्हणून त्यांना ॲसिडिटी झाले. तर अंकल बोलतो, काय नाही काय झालं, मी खूप साऱ्या भाज्या बघितल्या ना, खूप साऱ्या भाज्या बघितल्या की मला भूक लागते, मग मला ॲसिडिटी होते, असं बोलत असते. तर यावरती देविका मात्र अजून सारवासारव करत असते, काही नाही अंकल तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला एक गोळी देते, त्यानंतर तुमची ॲसिडिटी बरी होईल. तर अंकल बोलतो, हां हां दे दे गोळी दे मला, मला अशा अधूनमधून सारखी होत असते ॲसिडिटी, मग एक खातो, दोन खातो, तीन खातो, चार खातो, किती पण गोळ्या खातो, असा अंकल आता भावनाच्या आहारी बोलून गेलेला असतो. मग आता देविका जाते गोळ्या आणायला. आता सत्याला अजूनही डाऊट आलेला असतो, कारण की ह्याचं वागणं तर नक्कीच कोंबडी चोरासारखं आहे ते त्याला कळालेलं आहे.
मग देविका बोलते, थांब आहेत अंकल, मी तुम्हाला गोळ्या देते. आणि असं बोलून गोळ्याचं पाकिट घेऊन येते आणि एक गोळी काढून देते आणि तो ती गोळी खातो. त्यावरती सत्या बोलतो, एक गोळी बास होईल, अजून ना अंकलला जास्त ॲसिडिटी झाल्या, जास्त गोळ्या दिल्या पाहिजेत. तर त्यावरती देविका म्हणते, नको, काही गरज नाही, एक गोळी बास होते. तर सत्या बोलतो, असं कसं, अंकल आत्ताच बोलले ना त्यांना सवयसारखे 1 2 3 4 किती पण गोळ्या खातात, ॲसिडिटी कमी येणार नाही अंकलची, दे दे सगळ्या गोळ्या दे. असं बोलून सत्या पाकिटातल्या सगळ्या गोळ्या काढतो आणि अंकलच्या तोंडामध्ये घालतो. आता मात्र अंकलला पर्याय नसतो, कारण की तो बोलून गेला असतो की मी कितीही गोळ्या खातो म्हणल्यानंतर सत्याने चारलेल्या सगळ्या गोळ्या बिचारायला त्या खाव्या लागतात. आता त्या एवढ्या सगळ्या गोळ्या खाल्ल्यानंतर त्याची काय कंडिशन होणार आहे हे त्याचं त्यालाच माहिती. सत्याने बरोबर देविकाला फसवण्याचा प्लॅन केला आहे आणि ह्या ज्या आपला आला आहे कोंबडी चोर त्याच्याबरोबर पित्त उघडं करण्याचा नक्कीच प्रयत्न केला. त्यानंतर सत्याने त्या सगळ्या गोळ्या चारल्यानंतर आता मात्र त्याला खूप त्रास व्हायला लागलेला असतो, कारण की उलटी आल्यासारखं व्हायला लागलं असतं, मळमळल्यासारखं होत असतं आणि तो उलटी आल्यागत करत असतो. सत्या बोलत असतो, आता लवकर तुमची ॲसिडिटी बरी होईल, काळजी करू नका, असं सत्या हसत असतो आणि बोलून असं सत्या तिथून निघून जातो. तो तेव्हा तिथून निघून जातो तेव्हा मात्र आता हे आपण पाहिलं होतं की कशा जबरदस्तीप्रमाणे सत्यानं सगळ्या गोळ्या अंकलच्या तोंडामध्ये घातल्या होत्या आणि त्याला अक्षरशः त्या गिळताही आल्या नव्हत्या. त्यानंतर आता देविका सत्या गेल्यानंतर बोलते, तुला सांगितलं होतं का नाही ह्या सत्यापासून जपून राहा म्हणून, नाही तर अजूनही वाट लागेल असं बोलतो. त्यानंतर अंकल बोलतो, आता मग इतक्या गोळ्या खाल्ल्या त्या बोलून गेलो मला चालतात गोळ्या, पण आता ह्या गोळ्याचा मला काय त्रास होईना म्हणजे बरं. तर देविका बोलते, अजून ह्या सत्यापासून लांब राहिला नाहीस ना तर अजूनही जास्त त्रास होईल, त्यामुळे लक्षात ठेव, ह्याच्यापासून लांब राहा. आणि एक गोष्ट सांगते, मी सांगल तेव्हाच बाहेर यायचं, जेवणासाठी तुला बोलवलं ना तर ऑडिशनसाठी बाहेर ये, तोपर्यंत बाहेर यायचं नाही रूमच्या, असं सांगतो. इकडे मात्र ना मीरा आपली फेऱ्या मारत असते, कारण ती विचारतच मध्ये असते, कारण की देविका काहीतरी लपवत्या, पण काय लपवते ते तिच्या लक्षात येत नसतं, म्हणून ती आपली फेऱ्या मारत असते. आणि तिच्या पाठीमागे आता सत्या येतो, तोही फेऱ्या मारत असतो आणि ती पुढे जाते आणि सत्या पाठीमागे आलेलं तिने काय पाहिलेलं नसतं आणि ती उलटी जेव्हा पाठीमागं फेरी मारत येते तेव्हा मात्र त्याला धडकते. तर मीरा बोलते, काय चालले तुमचं? तर सत्या बोलतो, तुझं जे चालले तेच माझं चालले. तर मीरा बोलते, हो का, मग मी जेव्हा थांबले तेव्हा तुम्हाला थांबायला आलं नाही का? तर सत्या बोलतो, मी मुद्दामच थांबलो नाही. तर यावरती मीरा बोलते, का चान्स मारते का तुम्ही? असं बोलल्यानंतर मग सत्या हसायला लागतं. परत मीरा बोलते, बस जाऊन दे, चला काय झालंय, काय विचार करताय ते सांगा, मनामध्ये कुठली गोष्ट ठेवायची नाही, जे काय असेल ते सांगायचं. तर यावरती सत्या बोलतो, मला काय तर वेगळं वाटतंय, तो काय तुला वाटते का तो दुबईवरून आल्यासारखा माणूस, काय तर हा कोंबडी चोरसारखा आहे, काय तो खुराड्यातनं आल्यासारखं वाटतंय, असं सत्या बोलत असतो. मला काय ह्याचं वागणं काय पटना झालंय, काय तो भाजी काय कापतोय, बोलतोय काय, अशा स्थिती दुबईवरून आलेली माणसं.
जरी सत्या बोलत असतो. तर यावरती मीरा बोलते हो खरंच बघल तेव्हा तो काय बोलत असतो, कोंबडी सूप, पाय सूप, चिकन मटन ह्याच्याशिवाय खिमा ह्याच्याशिवाय काय त्याचं बोलणंच नाही. तर सत्या बोलतो मला ना असं वाटतंय की हा नक्कीच का नाही कोंबडी चोर आहे आणि ना ती त्याची डाळ सगळी काळी, मला वाटतं ह्या अंकलचं का नाही अंकल पीस शोधून काढली पाहिजे आणि ह्या सगळं नाही सगळं काळंच दिसतंय असं म्हणत असतो. तर यावरती मीरा बोलते हो तुम्हाला सांगू का, मी किचनमध्ये होते ना तेव्हा देविका कोणाबरोबर फोनवर बोलत होती आणि तिला असं वाटलं की मी तिचं ऐकलंच आहे म्हणून मला ती किती बडबडली. तर यावरती सत्या बोलतो 100% आता ना आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर मीरा बोलते नुसतं काहीतरी काहीतरी केलं पाहिजे म्हणून होणार आहे का, काही तुम्ही प्लॅन केला पाहिजे. तर ते बोलतो हां मला एक आयडिया सुचली आहे, तुला माहिती आहे का माझा मित्र सत्यजित असं वेगळं काय तर नाव घेतो. आणि ती बोलते कोण? तो बोलतो अरे हनुमंत हनुमंत. तर ती बोलते कोण हनुमंत बिनमंत मी काय ऐकलं नाही. तर यावरती सत्या बोलतो बघ नावापाशी काय ठेवलेलं नाही. त्यानं मला एकदा काय सांगितलं होतं माहिती आहे का तुला सांगतो, जेव्हा एखाद्या माणसाच्या मनातलं आपल्याला काही काढून घ्यायचं असतं ना तेव्हा काय करायचं असतं माहिती आहे का, त्याला ना कशातून तर दारू पाजायची, म्हणजे नारळ पाण्यातून दारू पाजूया. मी अंकलला ह्या हबीबाला पाजू का दारू? तर ती बोलते तुम्ही बोलताय ते खरं आहे, पण तुम्ही मला सांगा त्याला दारू पाजताना तुम्ही पण पिणार काय? तर बोलतो हो, मग त्याशिवाय कसं होणार, मला थोडी तर प्यायला लागणार ना. तर यावरती मात्र मीरा चिडते. मीरा बोलते नाही तुम्ही प्यायचं नाही, तुम्ही फक्त नारळ पाणी प्या आणि प्यायचं नाटक करा, दारू प्यायचं. अंकलला दारू पिल्यानंतर चढते मग त्याला समजते तुम्ही पण पिलाय. तर यावरती सत्या बोलते असं कसं, अगं सुरुवातीला थोडी तर मला घेतली पाहिजे. तर मीरा बोलते नाही. बरं मला ही गोष्ट सांगा, ही आयडिया तुम्हाला हनुमानचं सांगितलं का हे सत्यजितची आयडिया आहे? तर यावरती सत्या बोलतो तुला सांगितलं का नाही नावाविषयी काय ठेवलेलं नाही, आयडिया मात्र बेस्ट आहे, कारण की जेव्हा एखाद्या माणसाच्या पोटामध्ये दारू जाते की नाही तेव्हा तो सगळं खरं खरं बोलतो. तर यावरती मीरा बोलते ही तुमची आयडिया मला पटली, पण जर तुम्ही दारू पिणार असला तर मी ही आयडिया कॅन्सल. तर यावरती सत्या बोलतो अगं असं करू नकोस. तर यावरती मीरा बोलते तुम्ही जर दारू पिला असा तर मी आजीला नाव सांगणार तुमचं. तर सत्या बोलतो बरं ठीक आहे मी नाही पित. तर यावरती मीरा बोलते चालते तुम्ही म्हणताय तसं करू, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जर दारू पिलं तर ना मी काय करेन तुम्हाला माहिती आहे, मी सगळं आजीला तुमचं नाव खरं खरं सांगणार आहे. तर सत्या बोलतं बरं चालतंय, पण ह्या मला वाटतं ह्या हबीबाला ना दारू पाजल्यानंतरच त्याच्या पोटातनं सगळं बाहेर येणार आहे. तर मीरा बोलते हो ठीक आहे चालेल. आणि मीरा बोलते माशाल्ला माशाल्ला. मग हे दोघे हसायला लागतात. त्यानंतर आता सत्या बोलतो की आता आपला प्लॅन बघ, मी ना त्याबरोबर त्या कोंबडी चोराचं ना आलाय तरी कुठून आणि काय करतोय का नाही ते सगळं शोधून काढेल. तर मीरा बोलते जे काय असेल ते तुमचा जो प्लॅन असेल तर असेल, पण एक गोष्ट अजून मी 10 वेळा सांगते तुम्हाला, तुमच्या पोटामध्ये एकही दारूचा घोट गेला नाही पाहिजे. जर दारूचा घोट गेला तर मी आजीला नाव सांगितलंच बघा, असं असं मीरा बोलत असते. तर सत्या हसून बोलतो ए बाई नाही सांग नाही पिणार. त्यावरती त्या आपली मीरा बोलते माशाल्ला माशाल्ला. तर हे मात्र दोघेजण हसायला लागतात आणि सत्या बोलतं कोंबडी शप्पथ मी दारू पिणार नाही म्हणल्यानंतर मात्र ते दोघे मस्तपैकी चेष्टा करतात अंकलची आणि हसत असतात. आता ह्या दोघांनी प्लॅन ठरवलेला आहे की कसं आपण अंकलला दारू पाजायचं आणि त्यानंतर त्याच्या पोटातून सगळं खरं खरं उकळून घ्यायचं. पण मीराचं काही थांबलं नसतं, शेवटपर्यंत बोट दाखवून एकच असतं, तुम्ही जर दारू पिला तर मी आजीला नावं सांगणार. तर यावर ते आपला सत्यानं अजून सांगितलं असतं कोंबडी शपथ मी पिणार नाही म्हणल्यानंतर मीरा आता हसते. त्यानंतर जेवून झाल्यानंतर सगळे गप्पा मारत बसलेले असताना आता मीरा आलेली असते पान घेऊन आणि बोलत असते हे घ्या पान. तर लगेच निरूपा बोलते ए हे असलं पान बिन तू अंकल खाणार आहेत का? अंकल असले पान बिन खात नसते, तुझ्या चाळीत असलं असेल असं बोलते मीराला. त्यावरती लगेच देविका बोलते मीरा तिथं तसं काही नसतं बरं का, तिथं काय पान वगैरे खात नाही, तिथं मीठ खातात, समजलं का तुला? आणि दुबईमध्ये असल्या गोष्टी चालत नाहीत आणि अंकलना तर अजिबात आवडत नाही असं ना तिला टोमणा मारते. मग आता रवी मात्र पाहत असतो, खरंच देविका वहिनीच्या तिकडं तसंच असेल काय, कशी बोलते ना मीरा वहिनीला, असं तो तिच्याकडे पाहत असतो. तेवढ्यातच आपला येतो सुलतान फाय आणि पान घालल्यानंतर पान दिसल्यानंतर त्याला काय पान खायची खूप इच्छा होते. तो बोलतो पान आणले का, घेऊ का मी एक? तर यावरती मीरा बोलते तुमच्यासाठीच आणलं आहे. तर हा सेम पान परफेक्ट पान खाणारा माणूस जसा असतो तसं पान घेतो, चुना घेतो, त्यात काय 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 टाकायचं असतो ते सगळं टाकतो, मस्तपैकी बोटानं चुना बिना लावून पान तयार करतो आणि अस्सल पान खाणाऱ्या माणसासारखा तो पान खातो. आता मात्र देविका हे बघून शॉक झालेलं असते, आता तिचं काही खरं नसतं. आणि आता हा पान खाल्ल्यानंतर बोलतो वा मस्त पान, बनारसी पान बोलल्यानंतर सगळ्यांना थोडासा डाऊट येतो लगेच. आता इकडे आता आपला सत्या दादा काही तर बोलणार, तर सत्या बोलतो काय अंकल मस्तपैकी पान खाता एखाद्या, मला असं वाटतं दुबईतला माणूस खरंच असं खातो का पान, जसं काय पानपट्टीवरती एक्सपर्ट कसा पान बनवतो तसा. यावरती निरोपा जराच हसल्यासारखं करते, कारण की तिला हे थोडंसं वेगळं वाटलेलं असतं. आणि पंकज तर पाहतच राहिलेला असतो, असं कसं तो पान बनवतोय. तर सत्याचं ते बोलणं ऐकून आता आपल्या अंकलच्या लक्षात आलं आहे की आपली आता चुकी झाली आहे, कारण की सत्या बोलतो खरंच की ग देविका तुझ्या अंकलनं चांगलंच म्हणावं घेतले, देश तसा वेश, कसलं भारी पान तयार करून खाल्लं मस्तपैकी. दुबईत असं वाटतंय, वाटतच नाही दुबईवरून आलेत, असं वाटतं आपल्या कुठल्या तर पान शॉपवरून मस्तपैकी एक्सपर्ट एखादा पान तयार करतोय. आता मात्र निरोपा सत्याकडे अशी शंकेनं पाहत असते, तर देविका त्यावरती काही बोलत नाही. आता देविकाच्या लक्षात आलं आहे आता हा सत्या काय तर पितळ उघडं पाडणार आहे, म्हणून ती थोडीशी भेली आहे. तर इकडे लगेचच आजी बोलते काय गं निरोपा दुबईतली माणसं अशी असतात वे, पान खाणारी, असं बोलते. तर त्यावरती मात्र आता आपला सुलतान भाईच्या लक्षात आलं आहे आपण चुकी करून बसलो, आता हे आपल्याला सुधारायला पाहिजे, म्हणून तो आता डायलॉग मारतो, बोलतो काही नाही, मी एकदा इंडियात आलो होतो ना तेव्हा मी पान शॉपवरती पान खाल्लं आणि मला ते खूप आवडलं, म्हणून मी ठरवले ते पान कसं करायचं ते शिकायचं आणि ते शिकलो म्हणून मला आलं, असं मात्र त्यानं छानपैकी सारवासारव केली होती. त्यावरती मात्र सगळे हसायला लागतात. त्यानंतर तो विचारतो, जावई बापू तुम्ही काय करता, तुमचं काम कसं कसं चालू आहे? तर यावरती सत्या बोलतो, अंकल हा तुमचा प्रश्न चुकीचा आहे बरं का, तुम्ही जे विचारलं ना की तुमचं काम जावई बापू कसं कसं चालू आहे असं विचारण्यापेक्षा तुमचा प्रश्न असा होता तुम्ही काम कसं कसं शोधताय. यावरती मात्र सगळे शांत होतात. आता आपण उद्याच्या भागामध्ये बघतो, आता हा सुलतानभाई काय तर नवीन डायलॉग माराय बघतो आणि बोलतो, देविकाची आई नाही ती असती तर तिनं सगळ्या रीतिरिवाज पाळले असते, पण काय करायचं देविकाच्या वडिलांनाही वेळ नाही असं बोलतो. देविकाची आई गेली तडफडून तडफडून गेली, देवा घरी गेली असं तो बोलायला लागतो. आता मात्र हा डायलॉग त्याचा चुकीचा होता, कारण की देविकानं हा डायलॉग सांगितला नव्हता आणि आता देविकाला आई गेली हे ऐकल्यानंतर खूप राग आलेला असतो आणि आता तिच्या मनातलं जे होतं ते तिच्या ओठावरती येणार आहे. आणि आपण उद्याच्या भागामध्ये बघतो की ह्या दोघांची कशी क्रॉस होते डायलॉगमध्ये, कारण की देविका लगेच बोलते माझी आई गेली नाही, माझी आई जिवंत आहे असं मात्र आता देविका बोलते. आता मात्र ह्या गोष्टीवरती सगळे ह्या दोघांच्याकडे पाहत असतात, कारण की नक्की खरं काय आहे आता नक्कीच आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटेल, कारण की देविकाची आई गेली आहे का नाही गेली आहे या तो कोणाचं खरं आहे ते आपण नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला उद्याचा भाग मला ट्विस्ट नक्कीच आवडेल पाहायला, कारण की कसं सुलतानभाईचं गुपित उघडं पडणार आहे ते आपण उद्या पाहू.